अलीकडच्या काळात वाहनांवर जीवघेणे स्टंट करण्याची नवीन क्रेज निर्माण झाली आहे. मात्र असे स्टंट अनेकदा जीवघेणे ठरू शकतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यामध्ये एका व्यक्तीने चक्क आपला जीव गमावला आहे. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये एक तरुण ट्रॅक्टरवर बसून जीवघेणे स्टंट करताना पाहायला मिळत आहे. मात्र हे जीवघेणे स्टंट त्याच्या मृत्यूचे कारण बनले असून पुढच्या क्षणी असं काही घडलं की पाहणाऱ्यांच्या अंगावर काटा उभा राहतो. हा व्हिडिओ उत्तर प्रदेशमधील असल्याचं सांगण्यात येत आहे. या ट्रॅक्टर कंपनीने ग्राहकांसाठी गावामध्ये डेपो प्रचाराचे आयोजन केले होते. यावेळी स्टंट करताना ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर थेट पलटी झाला, ज्याखाली चालकही चिरडला गेला. या दुर्घटनेनंतर त्याला तात्काळ दवाखान्यात दाखल करण्यात आले. मात्र उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या भयंकर अपघाताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यावर नेटकऱ्यांनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. अनेकांनी असे स्टंट करायचेच कशाला असे म्हणत चालकावर निशाणा साधला आहे, तर काही जणांनी ट्रॅक्टर कंपनीवर कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान या कंपनीनेही तरुणाच्या कुटुंबियांना भरपाई देण्याचे कबूल केल्याचे सांगण्यात येत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.